ढोकळा हा माझा आवडता विषय आहे. विषय म्हणजे काय, खायला खूप आवडतो. परवा असंच दुपारी भूक लागली, म्हटलं मी शोधतो, मी एका दुकानात गेलो नाही मिळाला, दुसऱ्या दुकानात नाही, तिसऱ्या दुकानात गेलो, ढोकळा घेतला, खाल्ला, चारशे रुपये किलो. म्हटलं यार हा एवढी कॉस्टिंग तर नको झाला याची. घरी येऊन पाहिलं तर ऑलमोस्ट म्हणजे रुपयातला चौथा हिस्सा, म्हणजे एवढा तो कॉस्टिंग मला कमी पडलं. आणि म्हटलं नाही, हा आता आपण आपल्या चॅनलवर दाखवायचा दाखवायचा ना, तयारी केलेली आहे, सुरू करू. Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. कसं होतं, बोलण्याच्या नादांमध्ये गप्पांमध्ये नमस्कार चमत्कार विसरतो आपण, पण आपण तसे रोज भेटतोच. सुरू करूया. तर हे चारशे ग्राम तांदूळाचं पीठ आणि त्यामध्ये जवळपास एक मी शंभर ग्राम दही घालतोय. आता दही किती आंबट आहे किती गोड आहे यावर ते डिपेंड आहे. मीठ साधारण एक चमचाभर, तेल एक चार चमचे, चमचाभर साखर. हे छान एकत्र करून यामध्ये सध्या मी हे पाचशे एम एल पाणी घेतलं आहे, तुम्ही बघत असाल तर किती आपण वापरतो. सध्या एक चारशे एम एल आपण पाणी घालूयात. याला एक दहा मिनटं आपण असं ठेवूयात, म्हणजे थोडं पाणी जर लागलं तर हे जे ट्रेज आहेत याला आपण तेल लावून घेऊ. स्टीमर जो आहे तो आधीच आपण याला गरम करायला ठेवला आहे. कित्येक वेळा होतं काय की तुम्ही अनाहूतपणे या स्टँड सकट किंवा या ट्रेस सकट ते स्टीम करायला ठेवता आणि जेव्हा आपण यामध्ये ढोकळा बनवायला घेतो किंवा इडली बनवायला घेतो तर ती गरम असते, तेवढं टाळायचं. आणि ढोकळा, पांढरा ढोकळा हा असा प्रकार आहे की हा केल्यानंतर दोन तीन दिवस चांगला राहतो, म्हणजे प्रवासामध्ये तुम्ही याला न नेलं तर अप्रतिम आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आता आपण हे जे बॅटर भिजवून ठेवलं होतं यांनी बघायचं आपण ह्यांनी नेमकं किती पाणी प्यायलेलं आहे.
थोडं लागेल तर लागेल पाणी, तसं गरज नाही. आता यामध्ये आपण जवळपास हे इनो घालतोय. दोनशे ग्रामला एक पाकिट आणि एक पाकिट असतं पाच ग्रामचं, म्हणजे हे जवळपास आपण चारशे ग्राम यामध्ये इनो घालू. समजा इनो जर तुम्हाला घालायचं नसेल तर पाच ग्राम सायट्रिक ॲसिड आणि पाच ग्राम सोडा एवढं घालायचं त्याच्यात. लक्षात आलं? इनो जर तुम्हाला घालायचं नसेल तर पाच ग्राम सायट्रिक ॲसिड, पाच ग्राम सोडा एकत्र करून घालायचं. ॲक्टिवेट व्हायला थोडंसं पाणी. इनो किंवा आपण सोडा सायट्रिक ॲसिड घालतो त्याच्यानंतर हे मिश्रण अजून थोडं पातळ होतं बघा, तुम्हाला हे करताना जाणवेल. आता बघा ह्याच्यात हे इन्स्टंटली करतो, गॅस फॉर्मेशन होताना दिसतंय तुम्हाला, छोटे बबल्स दिसत असतील बघा. ह्याला टाकल्यानंतर एकदा असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे ते इव्हनली सगळीकडे पसरतं. आणि तडक्यासाठी तेल, राई, हिंग, पाणी. हे क्लीन होऊन बाहेर आलं की समजायचं. एक पाच मिनटं आपण असंच ठेवू. आता गॅस बंद करून एक पाच मिनटं याला तसंच ठेवायचं आपल्याला. पाच मिनिटांनंतर येस, हा म्हणतो आहे मी तयार आहे. येस बाबू, तू तयार आहेस. कापण्यापूर्वी ही गॅप जी आहे ही मोकळी करून घ्यायची, म्हणजे ढोकळा लवकर सुटतो आपला चारी बाजूने. आणि हे पाण्याचं म्हणजे फोडणीचं मिश्रण थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचं आहे.